आजकाल टी व्हीवरती वेगवेगळ्या ॲडव्हर्टाईज लागतात आणि ॲडव्हर्टाईजमध्ये पाहून मुलं खाण्यासाठी तेच पदार्थ आपल्याला मागत असतात. तर त्याचबरोबर स्कूलमध्ये देखील त्या मुलांचं डिस्कशन होतं की आज मी हे खाल्ले ते खाल्ले. तर आज आमच्याकडे नूडल्स बनवायचा बेत होता. तर म्हटलं चला नूडल्स बनवूयात. त्याच्यासाठी मॅगीचे दोन पॅकेट्स आणले आणि म्हटलं मस्त असे नूडल्स बनवूयात. नूडल्स आपण रोज खाल्लेले आरोग्यदायक नाहीतच, पण आपण हे वर्षभरात सहा महिन्यात एकदा हे खाऊ शकतो. इथे नूडल्स आणि वूडल्स बनवलेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी दोनच मिनिटात हे तयार होतात असं म्हटलं तरीही दोन मिनिटात हे तयार न होणारे नूडल्स आहेत. अगदी याला तयार व्हायला पाच ते सात मिनिटं आपल्याला लागू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असेच जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. अगदी एक टेबलस्पून असतो छोटा चमचा, तेवढंच आपण तेल घातलेलं आहे. आपण पाहू शकता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं बेडगी मिरची पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे थोडंसं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. हे पाणी मी इथं थंड पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम पाणी वापरू शकता. गरम पाणी वापरलं तर आपली मॅगी लवकर रेडी होते. आणि अशा प्रकारे दोन पॅकेट घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार मॅगीचे दोन पॅकेट्स तुम्ही घेऊ शकता, लहान किंवा मोठे. याच्यामध्ये मसाल्याच्या पुड्या असतात, त्या आपण काढून घेणार आहोत. आणि त्या सुरुवातीला आपण याच्यामध्ये जे पाणी आपण कढईमध्ये घातलेलं आहे त्याच्यामध्ये घालणार आहोत. आवडीप्रमाणे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही व्हेजिटेबल देखील घालू शकता. आपण दोन्ही मसाल्याच्या पुड्या घातलेल्या आहेत आणि छान मिक्स करून घेऊयात. आता जे मॅगीचे पॅकेट्स आहेत आपण त्यातली मॅगी नूडल्स आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही नूडल्स कोणत्याही कंपनीचे इथे वापरू शकता. अशा प्रकारे छान हे मिक्स करून घेणार आहोत आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जर मॅगीमध्ये सूप हवं असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त घात घालायचं आहे. इथं मी पाणी जास्त घातलेलं आहे, मला थोडंसं सूप हवं आहे. आणि एकदम तुम्हाला घट्ट हवं असेल तर मापातच पाणी घालायचं आहे. एक जे पॅकेट आहे त्याला दीड कप पाणी लागतं शिजण्यासाठी, त्याप्रमाणे कप नॉर्मल साईज असतो तो, आणि मोठा असेल तर एकच कप पाणी पुरेसं होतं एका पॅकेटला एक कप पाणी. अशा प्रकारे आपण पाहू शकता इन्स्टंट अगदी पाचच मिनिटात आपली मॅगी रेडी झालेली आहे, नूडल्स रेडी झालेले आहेत. आता आपण एक इन्स्टंट होणारी दुसरी लगेच रेसिपी पाहणार आहोत. एका पातेल्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे, थंड पाणी आहे. तर हे पाणी आपण गरम करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये असे प्रकारचे सफोलाचे उडल्स घेतलेले आहेत. याच्यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे. तर आपण पाहू शकता पाण्याला उकळी आली की आपण हे उडल्स याच्यामध्ये घालणार आहोत. याच्यातला मसाला देखील आपण घालणार आहोत. अगदी झटपट बनवून होतात, चार ते पाच मिनिटातच बनवून होतात. आणि आता आपण हे वूडल्स याच्यामध्ये घालणार आहोत. हे मसाला पॅकेट पाहू शकता, आपण हे मसाला पॅकेट काढून घेणार आहोत.
पहिल्यांदा सुरुवातीला मसाला पॅकेट आपण घालणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये तिखट मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, फळभाज्या घालू शकता. मी इथे फक्त थोडंसं तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ वापरणार आहे. अशा प्रकारे हे सगळं सर्व घातल्यामुळे आपल्याला जर थोडं स्पायसी असेल तर मग खावंसं वाटत असेल तर तुम्ही हे ॲड करू शकता. लहान मुलं खाणार असतील हे नाही घातलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये नूडल्स घालून हे छान मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता चवीला मस्त लागतं, भन्नाट लागतं. वर्षभरातून एकदा अशा रेसिपी खायला काही हरकत नाही, असे पदार्थ काही खायला हरकत नाही असे मला वाटते. तर हे तुम्ही खाऊ शकता, अगदी पाच मिनिटात बनवून होतं. इन्स्टंट काही खाण्याला पाहिजे असेल तर मुलांना देखील प्रचंड आवडतं. तर आजच्या ह्या झटपट रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. ही बॅचलर रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं, अगदी झटपट बनवू शकतं. आणि मुलं रूमवरती असतील, फक्त गरम पाणी वापरलं तर ही मुलांसाठी रेडी होणारी झटपट अशी रेसिपी आहे. चला तर मग आजची रेसिपी आवडली असल्यास तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही कमेंट्स जरूर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.